ट्युशन शिकवणारी शिक्षीका ट्युशन संपल्यानंतर मला थांबून घ्यायची आणि नंतर एक तास मला असं काही काम करायला लावायची की मला सुरुवातीला थोडं वेगळं वाटलं. मग मला पण ते हवं हवं वाटू लागलं. माझं बारावीचं वर्ष होतं. मला वडिलांनी एका ठिकाणी ट्युशन लावलं. तिथे एक छान सुंदर अशी शिक्षिका होती, मिस रुपा. मिस रुपा एकटीच राहायची. नंतर तिचं आणि माझं असं नातं झालं होतं की ती मला ट्युशन संपल्यानंतर थांबायला सांगायची आणि नंतर एक तास. आजची कथा खूप रोमांचक आहे. एका ट्युशन शिकवणारी शिक्षिका आणि एक विद्यार्थी यांच्यात काय होतं ते मी तुम्हाला या कथेत सांगणार आहे. तर मित्रांनो, अशाच कथा मी तुमच्यासाठी घेऊन येतोय, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला कथेला सुरुवात करूया. मी रोहित, अकरावीमध्ये पहिला क्रमांक आणून मी एकदम कॉलेजमध्ये सर्व शिक्षकांचा आवडता विद्यार्थी झालो होतो. आणि घरी तर माझे एवढे लाड होत होते, मला जर जे मागितले ते भेटू लागलं. पण माझी खुशी फक्त बारावीचे क्लास सुरू होण्यापूर्वी होती. जसे कॉलेज सुरू झाले तर माझ्या वडिलांनी मला सांगितले की बाळा, अकरावीमध्ये पहिला क्रमांक आणि दुसरा क्रमांक काही नाही, पण आता तुझी बारावी सुरू झाली. जसा अकरावीमध्ये पहिला क्रमांक आणला तसाच बारावीमध्ये पण मला पहिलाच क्रमांक पाहिजे. मला तर आता घरी फक्त अभ्यास, अभ्यास आणि फक्त अभ्यास याशिवाय दुसरं काही नाही. घरून कॉलेज आणि कॉलेजवरून घर, बाहेर कुठेही फिरायला मला आता परमिशन नव्हती. थोड्या दिवसांनी वडिलांनी मला ट्युशनला जायला सांगितले. एक शिक्षिका होती, मिस रुपा. माझ्या घरापासून थोड्या अंतरावर तिचे घर होते. तशी ती एकटीच राहायची. तिचं लग्न झालेलं होतं आणि तिचा नवरा बाहेर नोकरी करत होता. मिस रुपा घरी एकटी राहायची. ती आता मुलांना शिकवायची आणि तिच्या घरीच ट्युशन घ्यायची. मिस रुपा एकदम रूपवान होती. मला तिच्याकडे ट्युशन लावले. मिस रुपा मला चांगलंच ओळखत होती. तिला माहीत होतं की मी हुशार पण आहे आणि दिसायला पण चांगला होतो. त्यामुळे मिस रुपा आणि माझं चांगलंच जमायचं. मला पण मिस रुपासोबत बोलायला आवडत होतं. पण जेव्हा ट्युशन सुरू असायचं, मिस रुपा एकदम कडक वागायची.
बरेच मुलं होती तिच्याकडे ट्युशनला. मिस रूपा जेव्हा घराबाहेर पडायची तर तिच्या मागे गावातील काही रिकामे असणारे मुलं बघायचे आणि तिला ते खूप लाईक करायचे. पण मिस रूपा कधी कोणाकडे बघत पण नव्हती. तिचा नवरा बाहेर नोकरीवर होता, तो तर कधी कधी घरी येत असे. मिस रूपा एकटीच राहायची. पण मला समजत नव्हतं की तिचा नवरा बाहेर नोकरी करतो, मग तो रूपाला सोबत का घेऊन जात नाही? तिला एकटीला असं कसं सोडून तो तिकडे राहतो? पण मला नंतर माहिती झालं की मिस रूपाचं लव्ह मॅरेज झालं आहे आणि तिच्या नवऱ्याच्या घरच्यांनी अजून त्यांचं लग्न मान्य केलं नव्हतं. त्यामुळे रूपा तिच्या नवऱ्यासोबत नव्हती राहत. मिस रूपा आता कधी पण घरी मला बोलवायची आणि मला म्हणायची, मला एकटीला खूप बोरिंग होतं घरी, तू येत जा कधी कधी बोलायला, मला तुझ्याशी बोलू वाटतंय, तू हुशार पण आहे. आणि पुढे मिस रूपा काहीतरी बोलणार होती पण ती थांबली. ट्युशन संपल्यानंतर सर्व मुले आता घरी चालली होती आणि मी पण घरी निघालो. पण मला मिस रूपाने आवाज दिला आणि ती म्हणाली, रोहित तू थोडा थांब, मला काम आहे तुझ्याशी. मी थांबलो. बाकी सर्व मुलं निघून गेली. मी एकटाच राहिलो होतो मिस रूपाच्या घरी. मला वाटलं की काय काम असेल आता मिस रूपाला माझ्याशी. मिस रूपा तिच्या बेडरूममध्ये होती. थोडा वेळ झाला आणि मिस रूपा माझ्या समोर आली. मी बघितले की मिस रूपा जेव्हा ट्युशन घेत होती तो ड्रेस तिने बदलला आणि एकदम छोटा ड्रेस आता तिने घातलेला होता. ती मेकअप वगैरे करून माझ्यासमोर उभी राहिली आणि मला म्हणाली, रोहित सांग बरं मी कशी दिसत आहे आता? मी म्हणालो, छान दिसत आहे. नंतर मिस रूपा माझ्याशी असं काही बोलत होती की मी कधी विचार पण नाही केला. माझा हात धरून मिस रूपाने मला जवळ ओढले आणि नंतर जे काही घडलं ते एक अनोखं होतं. एक तास झाला होता ट्युशन संपून. नंतर मिस रूपा मला म्हणाली, तू आता घरी जा आणि हो, घरी जर तुला विचारलं की एवढा वेळ का झाला तर घरी सांग मिसचं काम होतं आणि काय काम होतं ते नको सांगू.
मी घरी गेलो. मला तर थोडं वेगळंच वाटलं होतं. आता एक दिवस आड मला मिस रुपा ट्युशन नंतर सांगायची की थांब, आज पण काम आहे तुझ्याशी. आता मला ट्युशन नंतर एक तास मिस रुपा सांगायची की थांब, आणि नंतर परत सांगायची की घरी विचारलं की उशीर का झाला तर सांग की मिसचं काम होतं. मला तर अगोदर ते काम वेगळं वाटत होतं, पण आता नेहमी नेहमी तेच तेच नंतर मला पण आता अशी सवय झाली होती. आता ट्युशन संपल्यानंतर मी स्वतःहून मिस रुपाला म्हणायचो, मिस मी थांबू? नंतर नंतर तर मी ट्युशन संपल्यानंतर घरी जातच नव्हतो, तिथेच थांबायचो. पण नंतर मिस रुपाचा नवरा तिला सोबत घेऊन गेला. आता त्यांच्या घरच्यांनी त्यांचे लग्न स्वीकारले होते. माझे ट्युशन आता बंद झाले. मिस रुपा आता कधीच परत येणार नव्हती. मला तर मिस रुपाची नंतर रोज आठवण येत असे. माझे तर अभ्यासात लक्षच लागत नव्हते. आणि नंतर त्याचा परिणाम असा झाला की मी बारावीमध्ये नापास झालो. सर्व एकदम अचंबित झाले की अकरावीमध्ये एक नंबर आणणारा मुलगा बारावीमध्ये नापास कसा झाला. पण त्याचे कारण कोणालाच माहीत नव्हते, ते फक्त मलाच माहिती होते. माझे वडील तर माझ्यावर नाराज झाले होते. मी आता परत ठरवले की आता फक्त अभ्यास करायचा आणि बाकी गोष्टीकडे ध्यान द्यायचे नाही. मिस रुपामुळे माझे एक वर्ष वाया गेले होते. मित्रांनो, ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.